चर्चा केल्यानंतर आमच्या समोर साधारणतः 3 ते 4 गावं होती. मग त्या 3-4 गावांची चर्चा केल्यानंतर फुले साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपण यावर्षी सर आनंदनगरला कॅम्प घेऊया. आणि आम्हाला म्हटले की तुम्ही आनंदनगरला जाऊन या, मी तिथल्या जाधव सरांना, सरपंचांना वगैरे फोन करतो. आणि त्यानुसार आम्ही आनंदनगर गावामध्ये कॅम्पची चर्चा करण्यासाठी आलो आणि त्यावेळेस आम्हाला सरपंच असतील, जाधव सर असतील, हे भेटले आणि आम्ही अशा पद्धतीनं सदाशिवराव माने विद्यालयाचे एक शिक्षक आणि विशेष श्रमसंस्कार शिबिर आयोजित करण्याच्या निमित्तानं आपल्याकडे आलो आहे. मग अगदी कुठल्याही नकार देता त्यांनी लगेच होकार दिला आणि ते म्हटले, सर कधी तुम्ही आयोजित करताय? मग आम्ही साधारण साहेबांशी चर्चा केली होती की 17-18 तारीख आपल्याला योग्य आहे, बाकीचे उपक्रम विचारात घेता या 2 दिवसामध्ये आपण आनंदनगरमध्ये शिबिर घेऊया.
मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे. तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्त्री शिक्षणाच्या प्रणोती यांचेही प्रतिमापूजन संपन्न होत आहे.
आता आकासाहेब, त्याचप्रमाणे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून या ठिकाणी आज राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आनंदनगर ग्रामपंचायतचे सरपंच राजेंद्र लोंढे, डेप्युटी सरपंच बाळासाहेब काटकर, माजी डेप्युटी गंगाधर चव्हाण, त्याचप्रमाणे माजी ग्रामपंचायत सदस्य सरपंच विठ्ठलराव शिळमकर, त्याचप्रमाणे विद्यालयाचे मुख्याध्यापक फुले सर, उपप्राचार्य सय्यद सर, आनंदनगरमधील सर्व ग्रामस्थ आणि या राष्ट्रीय सेवा योजनेचे प्रमुख महाडिक सर, जाधव सर आणि त्यांचे सर्व सहकारी आणि सदाशिवराव माने विद्यालयातील माहितीसाठी सांगतो, या आनंदनगर ग्रामपंचायत 1985साठी अकलूजमध्येच अगोदर होते, पण 85पासून या ठिकाणी स्वतंत्र ग्रामपंचायतचा दर्जा आनंदनगर गावाला मिळाला. आणि त्यानंतर 2007 ते 12 या कालावधीमध्ये आपल्या माहितीसाठी सांगतोय की 4 पुरस्कार या गावाला मिळालेले आहेत. एक सर्वात महत्त्वाचा पुरस्कार म्हणजे निर्मल ग्राम पुरस्कार. आता सुरुवातीच्या काळामध्ये निर्मल ग्राम पुरस्कार मिळवण्यासाठी घरोघरी शौचालय असणं आवश्यक आहे. आणि सुरुवातीला जर पाहिलं तर सर्व गावाची ओळख रस्त्यावरून त्या ठिकाणी व्हायची. रस्ते सुरुवातीला कशी हागंदारी असायची आणि त्याचा वास आला की समजायचं गाव आलं, अशी परिस्थिती होती.
भारत देशाच्या पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले यांना प्रथम वंदन आणि उपस्थित सर्वच मान्यवर. आता प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही. प्रथम मी सर्वांचं अभिनंदन करतो. सदाशिवराव माने विद्यालयांनी आमच्या गावात येऊन श्रमदान शिबिर भरवल्याबद्दल सर्व शिक्षकांचं आणि प्राचार्यांचं मी आभार आहे. गावाविषयी सर्व माहिती जाधव सरांनी तुम्हाला सांगितली. आमच्या गावामार्फत आणखी काय तुम्हाला मदत पाहिजे असेल तेवढे आम्ही करू. उपसरपंच आहेत, माजी उपसरपंच आबा आहेत, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. जाधव सर आहेत, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जी काय मदत लागेल ते करूच. आणि उद्याच्या दुपारच्या जेवणाची सोय ग्रामपंचायतमार्फत तुम्हाला दिली जाईल अशी. आणि
अक्कासाहेब, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीमाई यांना विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे गावचे प्रथम नागरिक सरपंच सन्माननीय लोंढे साहेब, उपसरपंच सन्माननीय चव्हाण साहेब, सन्माननीय शिवमकर दादा, त्याचबरोबर सन्मान्य काटकर साहेब आणि आमच्याच परिवारातील आमचे पदाधिकारी वसंतराव जाधव सर, त्याचबरोबर या गावचे नागरिक जाधव सर, कांबळे सर, आमच्या विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय सय्यद सर, तसेच जिल्हा परिषदेचे केंद्र प्रमुख सन्माननीय कोले सर, शिक्षक प्रतिनिधी जाधव सर, NSS प्रमुख. आणि ज्यावेळेस मग आमचे विद्यार्थी गेल्यानंतर मदनदादांनी सांगितलं की बरं झालं तुम्ही आला, हा बंधारा तुम्ही सुरुवात जर करून दिली तर आम्हाला शासन लगेच पुढचं अनुदान मंजूर करणार आहे. त्याप्रमाणे आम्ही ते काम केलं आणि लगेचच आमचं काम झाल्यानंतर 6 महिन्यामध्ये त्यांना अनुदान आलं आणि तो बंधारा पूर्ण झाला. म्हणजे अशा या सगळ्या गोष्टी सामाजिक हितासाठी या NSSच्या विद्यार्थ्यांमार्फत केला जातो. आणि तुम्ही आता सगळे सांगितलं की आम्ही पण हे काम केलेलं आहे, म्हणजे जाधव सर पण म्हटले मी पण NSSमध्ये होतो, लोंढे साहेब पण म्हणले मी पण NSSला तिकडं दसूर पाटीलला काम केलेलं आहे. म्हणजे इथे जे आपल्याला प्रमुख पाहुणे मिळाले ते सुद्धा NSSचे घटक आहेत, NSSचे सदस्य म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तुमच्या सगळ्यांचा मी जास्त वेळ घेणार नाही आहे. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे गावामध्ये स्वच्छता करणे, त्यानंतर वनराई बंधारा जो आहे तो बंधाऱ्याचं पण काम करायचं आहे, त्यानंतर खंडोबाचं मंदिर, लक्ष्मी देवीचं मंदिर परिसर, हा सगळा परिसर आपण चांगल्या प्रकारचा स्वच्छ करायचा आहे की जेणेकरून तिथं जाणाऱ्या व्यक्तीला वाटलं पाहिजे की आता आपण या ठिकाणी घाण न करता तो तसाच स्वच्छ कसा.
आणलाय, आणलाय. ठीक आहे, महाग आहे.
सगळ्या बाजूने वड माती.
जरा थांबा.
ह्यासाठी नाही आपण आलो, हे उचलायसाठी आलोय आपण.
देखेंगे इंशाल्लाह.
सगळी मुली या बरं.
हा, मुली कुणी
हे करा करा.
ती पाठी भरताना घ्या की.
आम्ही येतच नाही.
चिखलासारखा द्या ना की बरोबर.
शेणाचा आहे सर ती.
खत होईल की त्याला येडे. त्याला खत होईल, जावा ना जावा.
ए एक सर काय पुढची.
स्मशानभूमी.
हा, तेच की. नाही नाही नाही.
आपल्याला पलीकडे टाकायचंय. माती करणार नाही. हा कचरा कचरा.
शब्द सांगण्यासाठी उपस्थित आहे ते तुम्ही
कोण काय बोलले त्याचं थोडेसे.
नाही तर येत नाही.
आर्यन जॅकेट रे.
चला.
राहिलं तर
घरचे कोण नाही म्हटलं.
इकडे बस बाळा, इकडे.
त्यांनी घ्यायचंय का?
रडली अक्षरशः. यायचंच म्हणून. जाधव सरांची लई लाडकी आहे.